MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
स्वर्गीय शंकरराव कवरासे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण कार्यक्रम. पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कवरासे यांनी स्वतः झाडे लावून संगोपन व संवर्धन करून राखले सामाजिक भान. यवतमाळ येथे 31 ऑगस्ट रोजी स्वर्गीय शंकरराव कवरासे त्यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कवरासे यांनी अथक परिश्रम घेऊन व स्वखर्चाने ट्री गार्ड झाडे उपलब्ध करून दिली. पोलीस स्टेशन ग्रामीण यवतमाळ बीट परिसरात ड्युटी करून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेने कापरा, पारधी, बेडा व पळसवाडी पोलीस वसाहत यवतमाळ परिसरात त्यांनी आजपर्यंत 400 झाडे स्वतः लावून त्यांचे संगोपन व संवर्धन करून झाडे जगवली आहे. आणि 31 ऑगस्ट रोजी वडिलांच्या स्मृतिदिनी ग्राम सावरगड येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. सदर कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, सावरगडच्या सरपंच इंदिरा दोनोडे, उपसरपंच नामदेव भुजाडे, सरपंच गणपत ढोले कापरा, सरपंच किरण भाऊ दाभाडेकर पिंपरी, तसेच सामाजिक कार्यकर्ते वासिमभाई नामदेव मेटकर, तसेच Master Athletic Sports and Welfare Association यवतमाळचे अध्यक्ष इंजिनियर गुलाबराव भोळे, महिलाध्यक्ष शिलाताई पेडणेकर, राष्ट्रीय खेळाडू कल्पना शेखदार, वंदना कवरासे, हेतल शेखदार, राष्ट्रीय खेळाडू कबड्डी पोलीस अंमलदार सचिन दरेकर, ज्ञानेश्वर मानकर, बीट अंमलदार तसेच दादाराव शिवणकर, तुषार खैरकर, विजय तायकोटे, प्रल्हाद महाजन, शाळेचे विद्यार्थी या वृक्षारोपण कार्यक्रमास हजर होते. तसेच जिल्हा परिषद शाळा परिसर, मंदिर परिसर व ग्रामपंचायत सावरगड इमारतीसमोर व आजूबाजूला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वड, पिंपळ, कडुलिंब, महोगणी, शिसम, जांभूळ, टर्मिनेलिया, बेलपत्र अशा एकूण 60 झाडांचे वृक्षारोपण करून ट्री गार्ड सह लावून संपूर्ण झाडांचे संवर्धन व संगोपनाची जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांनी आयुष्यात 1000 झाडे लावण्याचा संकल्प केला असून स्वर्गीय शंकरराव कवरासे यांच्या स्मृतीस उजाळा देऊन राष्ट्रीय पर्यावरण कार्यक्रम राबवून सामाजिक भान राखले आहे व त्यांनी मनामनात एक विचार, मानवा मानवामध्ये एक आचार, वृक्ष लावण्याचा करू निर्धार, पर्यावरणाचा समतोल राखू, मानवाचा करू उद्धार, झाडे लावू कशासाठी, मानवजातीच्या हितासाठी.
पर्यावरण वाचवूया, वृक्षारोपण अभियान राबवूया, अशा प्रकारचा संदेश त्यांनी समाजाला दिला आहे. सदर वृक्षारोपण कार्यक्रमाची प्रशंसा माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता, पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीणचे अधिकारी कर्मचारी तसेच मास्टर ॲथलेटिक्स असोसिएशन यवतमाळचे पदाधिकारी नरेंद्र भंडारकर सर, देवेंद्र तांडेकर साहेब, प्राध्यापक शीतला दरेकर, आंतरराष्ट्रीय खेळाडू राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त Sahebrao Rathod, Jitendra Satpute sir, Sachin Bhende sir, Mihir sir, Pravin Darekar sir, Avinash Lokhande, Prasad Avari sir व पर्यावरण प्रेमी वृक्षप्रेमी संघटनेने प्रशंसा करून शुभेच्छा दिल्या आहे. MAREGAON WARTA, सचिन मेश्राम, यवतमाळ.